नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव तुमचं आलं?
काकासाहेब काशीनाथ लोंढे.
हा, आता तेरा तारखेला जे निवडणूक चालू आहे लोकसभेची, यामध्ये एम आय एमचे इम्तियाज जलील, त्याच्यानंतर अ, वंचितचे अफसर खान, त्याच्यानंतर अ, सेनेचे अ, संदीपान भुमरे, त्यानंतर आपले अम, चंद्रकांत खैरेजी, तर यापैकी को कोण निवडून येईन बा किंवा कोणाला म- मत राहीन, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते थोडक्यात सांगा.
मग यो घुमरे याचा अंदाज आहे, घुमरे.
चालन चालन, ठीक आहे. तुमचं नाव काय दादा?
वसंत रामचंद्र जाधव.
तुमचं काय मत आहे दादा की आता ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अं, कोण अ, आता यांनी सांगितलं की बा संदीपान भुमरे हे निवडून येतील, तर तुमचं काय मत आहे बरं याबद्दल?
हम्म.
का चंद्रकांत खैरे निवडून येतील का संदीपान भुमरे निवडून येतील का त्याच्यानंतर अ, इम्तियाज जलील निवडून येईल, याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचं आमचं मत चंद्रकांत खैरे येईन असा अंदाज आहे.
अच्छा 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 चंद्रकांत का काय येतील बरं ते? असं काय त्यांचं काय का कोणतं कार्य असं आहे?
काही त्यांना कामं केलेले माग दोन पाच पंचवर्षीला उभे होते.
हा हा हा
मागच्या पंचवर्ष वर्षीला थोड्या मताहून ते पडले, पण आता पुन्हा जोमानं कामाला लागलेले आहे.
हा हा
त्याच्यानं अपेक्षा आहे का ते येतील.
हा सांगा बाबा, नाव सांगा आपलं.
गंगाधर कचरू लोंढे.
हा, गंगाधर कसलोंडे. तर बाबा सांगा, तुमचं काय मत आहे की बा कोण निवडून येईन? इम्तियाज जलील निवडून येईन की चंद्रकांत खैरे निवडून येईन का संदीपान भुमरे निवडून येईन, याबद्दल तुमचं काय मत आहे बाबा, काय प्रतिक्रिया आहे?
जलील.
इम्तियाज जलील निवडून येईन अशी तुमची प्रतिक्रिया आहे. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. का का येतील इ- इम्तियाज जलील का निवडून येतील, याच्याबद्दल तुमचं कसं काय काय मत आहे बा?
काही गरीब दुबळ्याचे कामं करू राहिला.
हा बाबा आपलं?
गंगाधर फाटे.
हा, काय काय पूर्ण नाव सांगा.
गंगाधर म्हातारजी फाटे.
हा, तर बाबा आता ही जे लोकसभेची निवडणूक चालू आहे, तर ह्या लोकसभेच्या निवडणूकमध्ये तुमच्या मते कोण निवडून येईन बरं?
हा जे निवडून
हा? या- यानंतर इम्तियाज जलील उभे आहे, त्याच्यानंतर संदीपान उमरे भुमरे उभे आहे, ते- त्याच्यानंतर चंद्रकांत खैरेजी उभे आहे, तर यापैकी कोण निवडून येईन बा?
इम्तियाज जलील. इम्तियाज जलील आहे बहुतेक अंदाज.
आपलं नाव सांगा.
फकीररावजी लोंढे.
हा, तर तुमचं काय मत आहे बरं की ह्या आता जी ही निवडणूक चालू आहे लोकसभेची, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईन बरं, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जलील साहेब निवडून येईल.
हा, काय नाव साहेब आपलं?
वसंत पवार.
वसंत पवार. अच्छा अच्छा. तर ह्या लोकसभेच्या निवडणूक चालू आहे आता सध्या, तर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईन असं तुमचं मत आहे?
चंद्रकांत खैरेचा मला अंदाज आहे, कारण की
हा हा चंद्रकांत खैरे का निवडून येतील बा?
कारण की भाजपवर सगळे लोक नाराज आहे यावर्षी.
हम्म. हा, भाजपवर स- सर्व लोक नाराज आहे आणि चंद्रकांत अं, खैरे निवडून येईन असं तुमचं मत आहे.
हम्म. भाविक माणूस आहे.
हा.
बाकीकडं दारूवाली पार्टी आहे, त्याच्यामुळे ते काही येऊ शकत नाही.
हा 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 बोला बोला, तुमचं मत चांगलं पक्का व्यक्त करा, काही अडचण नाही, बोला.
आणि शेतीमालाला भाव नाही,
हा, शेतीमालाला भाव नाही. हा, अच्छा अच्छा अच्छा.
बेकारी वाढलेली आहे.
म्हणजे भाजप भाजपच्या सरकारमध्ये शेतीमालाला पाहिजे तसा भाव मिळत हम्म.
खताचे भाव काढे. भाजप सरकारवर जनता नाराज आहे.
भाजप सरकारवर जनता नाराज आहे, या कारणानं चंद्रकांत खैरे निवडून येतील असं तुमचं मत आहे.
हो, निवडून येईल.
नमस्कार दादा.
नमस्कार.
हा, काय नाव आपलं?
शिवाजी गायकवाड.
अच्छा अच्छा. तर ह्या जे लोकसभाची जी निवडणूक आहे, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या मते कोण निवडून येईन बा?
हं.
कोण कोण निवडून येईन माहिती त्यांना सगळं?
आमच्या आमच्या मते महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे साहेब येतील.
अच्छा अच्छा. महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे निवडून येतील.
हं.
असं त्यांनी काय केलेलं आहे की ते निवडून येतील?
त्यांचं पालकमंत्री असताना त्यांनी ज्या आपल्या विहिरी होत्या, सिंचन विहिरी, त्यांचं पहिले पाचशे फुटाचं अंतर होतं, त्याच्यामुळे कोणत्याच नागरिकांना त्याचा लाभ घेता येत नव्हता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण त्यांनी जेवढ्या विहिरी होत्या त्याच्या सगळ्या अटी शिथिल केल्या आणि इतिहासात ही पहिली वेळ आहे का एका एका गावात चाळीस, पन्नास, तीस, सत्तर, दीडशे ते दोनशे पर्यंत विहिरी गावात झाल्या. त्या विहिरीला तीन लाख रुपये मिळत होते, साहेबांना चार लाख रुपये केले, तर इतका मोठा निधी गावात सहजपणे उपलब्ध झाला. तसंच गोठे, गोठ्याला नियम होता का वीस गुरं पाहिजे, अठरा गुरं पाहिजे, सात गुरं पाहिजे. साहेबांना गुरं नसलेल्या माणसाला सुद्धा गोठा मिळन अशा अटी शिथिल केल्या. कारण जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांनी जर गोठा शेतात बांधला तर त्यांना खत ठेवू शकत्या, शेतीमाल ठेवू शकत्या, याच्यासाठी भुमरे साहेबांना विशेष बाब म्हणून त्या अटी शिथिल केल्या. तसेच आपली जी फळबाग योजना आहे, फळबाग योजनेतलं जे अंतर होतं, लहान शेतकऱ्याला त्या फळबाग योजनेचा लाभ घेता येत नव्हता. त्यांनी अंतर कमी केल्यामुळं दोन तीन एकरवाला शेतीवाला सुद्धा त्या फळ फळबाग योजनेचा लाभ घेऊ शकतो. तसंच खासदार महायुतीचं का पाहिजे, कारण सत्तावरती मोदी साहेबाची येणार यात तीळ मात्र शंका नाही. आपल्या संभाजीनगरचा खासदार हा सत्तेतला पाहिजे. विरोधी माणूस फक्त मागण्या करू शकतो, त्याच्या मागण्या मान्य होऊ शकत नाही. याचं उदाहरण आपण मागच्या पाच वर्षात इम्तियाज जलील साहेबांनी, साहेब हुशार आहे, इम्तियाज जलील साहेब हुशार असेल, पण सत्ता नसल्यामुळे त्यांना निधी घेता येऊ शकत नाही. त्याच्यामुळे जर सत्तेत सत्तेतला खासदार दिला तर आपला विकास होऊ शकतो अशी लोकांची धारणा झालेली. म्हणूनच मी शंभर टक्के सांगतो का महायुतीचे संदीपान भुमरे साहेब आज मताधिक्याने निवडून येतील, ही माझी हमी.
धन्यवाद धन्यवाद. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये प्रतिक्रिया दिल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. नाव सांगा सर प्रथमतः.
बाळकृष्ण महाराज लोंढे.
हम्म बाळकृष्ण लोंढे.
महाराज.
हा, तर अ, सांगा माऊली, का कोणते म्हणजे ह्या चालू वर्षाच्या निवडणुकीमध्ये?
आपलं काय मत?
हा, बरोबर आहे, सांगा.
खरं म्हणजे मोदीनं भारताचं नाव द देशामध्ये केलं, अतिशय महत्त्वाचं कार्य मोदीनं केलं आतापर्यंत.
हम्म. हम्म.
परंतु हा मधला काळ महाराष्ट्राचा जो झाला, जो ईडीच्या धाकानं जो हा प्रश्न जो केला, हा जो प्रश्न मोदीला घातक झालेला आहे.
हम्म. हम्म.
कारण मोदीने आतापर्यंत फक्त दुसऱ्याच पक्षाच्या नेत्यावर ईडी लावल्या आणि स्वतःवरच्या हे भाजपचा एकही कार्यकर्ता लावला.
हम्म बरोबर बरोबर. ईडी लावल्या
बरं, दुसरा प्रश्न, ईडी लावल्यानंतर एकाहत्तर हजारचा तोटा केला, नुकसान केला, घोटाळा केला, अशा माणसाला परत मंत्रिपद देतात.
बरोबर. हम्म. परत मंत्रिपद दिले. जसं एक सेकंद एक सेकंद जसे अजितदादा पवार यांनी सत्तर कोटीचा सिंचन घोटाळा केला, तरी सुद्धा त्यांना तरी सुद्धा त्यांना मोदींना त्यांना पक्षात घेतलं,
अशा प्रकारचं कार्यामुळे भा हा. आणि परत त्यांना पक्षात घेऊन म- मंत्रिपद दिलं. म्हणजे हा जो कार्यभार चालला केवळ हुकुमशाही सारखा प्रकार होत चाललेला आहे.
मंत्रीपद दिलं. हा
मोदी वास्तविक चांगला आहे, पण हा घोटाळा करून भाजप पक्षानं आपली प्रतिमा डावललेली आहे.
हम्म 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 हम्म
त्यामुळे महाराष्ट्र दुसरा प्रश्न, आरक्षणाचा प्रश्न एवढा गाजला एवढा गाजला, इतके मराठी आमदार असताना एकाही मराठी आमदारानं मराठ्याचा मुद्दा तिथे मांडला नाही.
हम्म हम्म. मांडला नाही.
आणि एकटा भुजबळ असून त्यानं आपला मुद्दा मांडला.
हम्म हम्म
मानतो मी भुजबळला का त्याने स्वतः, पण ह्या दोन्हीचं भांडण लावल्यापेक्षा हाच प्रश्न जर उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यानं जर मोदीकडे मांडला असता, लोकसभेमध्ये ठराव घेऊन यांच्या आरक्षणाला धक्का न लागता त्यांना मारू देता येत होतं.
हम्म
पण एखाद्याही आमदाराने हा प्रश्न मांडल्यामुळे त्यामुळे भाजपची सत्ताधाऱ्याची जी प्रतिमा डावले.
हम्म
एकनाथ शिंदेने प्रयत्न केला पण रिमोट कंट्रोल हा फडणवीसच्या हातात होता, त्यामुळे तो प्रश्न सुटू शकला नाही. म्हणून यामुळे मराठी जनता, मराठा लोक सर्व या सत्ताधारी पक्षावर नाराज आहे.
हम्म
भांडणं, जाती जातीचे भांडणं लावून देऊन अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तंग केल्यामुळे आता या ठिकाणी औरंगाबादचा प्रश्न म्हटला तर तर मराठी लोक नाराज असल्यामुळे जरांगेने सांगितलं की ज्यांनी आपल्याला त्रास दिला त्याला पाडा. मग आता कोण येतो त्याच्याबद्दल इश्फिलत आहे, कारण शिवसेनेमध्ये दोन माणसं टक्करदार उभे आहे, म्हणजे शिवसेनेचं मतदान पांगलेलं आहे.
हम्म
मात्र जलीलचं मतदान ज्याप्रमाणे त्यांचा ग्रुप आहे तो तसाच आहे.
हम्म. हा हा
पुन्हा आदर्श सारखा घोटाळ्याला एकाही मंत्र्याने त्या प्रकारचा प्रकार उचलला नाही.
हा
आमदार असेल खादर तो घोटाळा त्याने स्वतः उचलला, कोर्टामध्ये दाखल केला, संबंधिताला अटक करण्याचा प्रयत्न केला, तो काही न- म्हणजे असे जे कार्य जलीलने केल्यामुळे त्याच्याकडे थोडा प्रभाव वाढलेला आहे.
हा
तरी सुद्धा टायमावर पैशाचा ओघ जलीलकडे कमी आहे आणि या भाजपने तिकडचा तिकडचा पैसा कोणता जमून आणला, काय होतं राज काही सांगतायत म्हणून मिश्किल आहे.
हम्म हम्म.
पण दोन तीन मध्ये टक्कर नक्की जाणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा
टक्कर कोणात राहणार? भुमरे साहेब, खैरे साहेबांनी जलील पाहिजे.
हा जलील.
कोण किती ते सांगता नाही, तिथे टक्कर असा माझा अंदाज.
धन्यवाद धन्यवाद. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपण चांगल्या प्रकारे प्रतिक्रिया दिल्या, यापासून तुमचं मनपूर्वक धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.